नमस्कार, N24 Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. 15 डिसेंबर 2024 रोजी जिंतूर सेलू विधानसभेचे भाजपचे आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी आज राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. जिंतूर सेलू विधानसभेत दोनदा निवडून आले. त्यांचे विकासाचे कामे पाहता त्यांना आता लाल दिव्याची गाळी मिळणार असा उत्साह जनतेमध्ये दिसून आला. याचाच आनंद म्हणून जिंतूरमध्ये कार्यकर्त्यांनी उत्साह आनंद कार्यालयासमोर साजरा केला. पाहूया आपण ही रिपोर्ट.
मी बोर्डीकर मेघना दीपक साकोरे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची राज्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा.